मैत्रीबद्दल बोलायला गेलं तर सगळे नवीनच होते माझ्यासाठी.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमच्या पाना गँगमध्ये पूर्ण महाराष्ट्र आहे.
कोण कोणाचे टँट्रम्स घेऊन येईल किंवा कोण काय विचार, असं जाणवूच दिलं ना डे वन पासून.
ते एवढे खुश झाले की माझ्यापेक्षा ते जास्त खुश आहेत की आमचा पोरगा कुठेतरी दिसतोय.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा माझे नाव चिंकी, कसला मला वीट आलाय माझ्या या चार भिंती.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे shiva मालिकेच्या सेटवर आहे आणि तुमच्या सगळ्यांची लाडकी पाना गँग माझ्यासोबत आहे. तर कसे आहात?
<laughs> मस्त मस्त, मजेत एकदम.
म्हणजे ही मैत्री किती स्ट्रॉंग झाली, कारण का तुम्ही एकमेकांना ओळखत होता की नव्हता ओळखत?
मी, सुशांत आणि आमचा अजून एक कॅरेक्टर आहे, ते आम्ही सुपरस्टार म्हणजे महाराष्ट्राचा सुपरस्टार नावाचा झीला एक शो होता, त्यात आम्ही कंटेस्टंट होतो.
महाराष्ट्र सुपरस्टार
पण इकडे आल्यावर आमचा अर्जुन, विठ्ठल, आमचं जे बॉन्डिंग झालं ना ते इकडे आल्यावर झाले.
या दोघांची नव्यांनी
सो वाईब सगळ्यांची मॅच झाले. आता बघूयात कसं आवडते लोकांना काम, नाही आवडते. आम्ही तर मज्जा करतोय आता.
हो.
अगदीच अगदीच. पण तुझ्याकडे येते, कसं झालंय कास्टिंग आणि कशी सुरुवात झाली?
हां, तर मला ऑडिशन पाठवायला सांगितलेलं सरांनी. तर मी ऑडिशन पाठवलेलं आणि पहिलं मी मराठीमध्ये नॉर्मल करून पाठवलं आणि मी सरांना विचारायचो की झालं का, होणार का, कारण मी असे खूप ऑडिशन पाठवलेत, त्यामुळे नॉर्मल होणार आहे का नाही माहिती. मग मी माझ्याच एकांकिकामध्ये वगैरे आम्ही सगळे सगळे पोरगे गुंतलेलो होतो त्यावेळी, त्या एकांकिकेचा झोन होता. तर मला फोन आला की भाई तू मुंबईला येतोयस. म्हटलं कशाला? नाही पहिलं अभिनंदन. म्हटलं कशाला? एकांकिका माझी नंबरात आली म्हणून. म्हटलं thank you. नाही नाही त्याच्यासाठी नाही, तुझं सिलेक्शन झालंय, तुला अप्पर रोलसाठी कास्टिंग केलं. म्हटलं खुश. मी कोणालाच सांगितलं नाही घरी. ज्या दिवशी इथे माझं लुक टेस्ट झालं, सगळं झालं, त्यानंतर मग मी सगळ्यांना सांगितलं की असं असं झालंय. आणि मैत्रीबद्दल बोलायला गेलं तर सगळे नवीनच होते माझ्यासाठी. फक्त गौरवला मी बघून ओळखायचो की असं असं, आणि हसन म्हणून जो आहे जो स्टेपनीचं कॅरेक्टर करतोय, तर सगळ्यांना बघून ओळखायचो. मग आम्ही आता मित्र कमी आणि जानी दुश्मन खूप झालो, पुणे, औरंगाबाद आणि मुंबई वगैरे असे.
<laughs>
बरं, तू काय सांगशील, कसं झालंय कास्टिंग?
हां. कास्टिंग समीरचा मला कॉल आला की तू असं असं <chuckles> ऑडिशन पाठवशील का? मी पाठवून दिलं आणि मी तेव्हा दुसऱ्या फिल्मच्या एका शूटमध्ये होतो आणि आठवड्याभराने त्याचा कॉल आला की अभिनंदन, तुझं कास्टिंग झालेलं आहे, तू लॉक झालेला आहे. आणि मग काय इथे आलो, सगळं डन झालं आणि मग सगळ्यांची मैत्री झाली. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या पाना गँगमध्ये पूर्ण महाराष्ट्र आहे. कारण हा कुडाळचा आहे, हा मुंबईचा आहे, मी पुण्याचा आहे, तो
हा हा हा.
औरंगाबाद
औरंगाबादचा आहे स्टेपनी, आणि हा पण कुडाळ कम कोल्हापूरचा आहे.
औरंगाबाद कोल्हापूर
हे सगळं महाराष्ट्र आहे. सो आमचं एकमेकांना शहरावरून चिडवणं, हे काय कुडाळचं तुमचं असं असतं का वगैरे,
चालू असतं.
पण ते चांगल्या पद्धतीने चिडवणं
हे चांगल्या पद्धतीने की मजा घेणं आमचं चालू असतं.
हा,
सो मजा आहे ती आमची.
पण अख्ख्या ग्रुपमध्ये तू सगळ्यात लहान आहेस की मोठा आहेस?
लहान, मी लहान.
मोठा
सगळ्यात मोठं आहे, सगळ्यात मोठं आहे,
मोठा मोठा
मोठा, सगळ्यात
सगळ्यात मोठं आहे.
सगळ्यात मोठा.
मोठा, बाप रे बाप.
<laughs> लहान आहे मी सगळ्यात.
<chuckles>
काय नाही, फावल्या वेळात ना हा लिहत असतो सतत. हा डिरेक्टर बनायचा याला, ऍक्टर कम हो लिहत असतो तो सतत, कविता लिहितो.
हा.
आम्हाला सांगतो की तुमच्यासाठी आम्ही लिहितोय पण अजून आम्हाला कास्ट नाही केलं, सो
शॉर्ट फिल्म, शॉर्ट
<laughs>
हा,
नाही केलं.
वाट बघतोय आम्ही.
शॉर्ट फिल्म्स पण लिहिले आहेत त्यांनी, परत गाणं पण लिहिलंय आणि परत स्क्रीन प्ले पण लिहिलंय, स्वतःचं मोनो ऍक्ट पण स्वतः लिहितो, निबंध पण स्वतःच स्वतः लिहितो,
खूप खूप
आणि
पूर्ण सगळं.
हुशार आहे, खूप हुशार.
आता आम्हाला असा अभिनय करायचा आहे की हा आम्हाला कास्ट करेल
हा,
हो हो, यासाठी धडपड चालू
असं <chuckles> असं.
पण नक्की करणार काय या तिघांना कास्ट?
आहे.
खरं सांग.
हो, करीन करीन
विचार केला त्याने, त्याने विचार केला
<laughs>
हा,
करीन, नक्की करीन.
कदाचित करेल.
नक्की ना? पण आधी स्वतःला मेन लीड देशील
त्याचा
हो, नाही नाही,
ना?
हो आलं होतं.
आवडता दादा विचारा ना, कोण आहे त्याचा आवडता दादा?
अरे
हा म्हणजे हा प्रश्न माझा होताच, पण रिपोर्टरचं काम त्याने केल्यामुळे आवडता दादा कोण?
आवडता दादा
सगळेच आवडतात मला ना.
नाही ते
ते जे बघतात त्याच्यापैकी कोणी आहे का?
नाही नाही
नाही नाही,
नाही,
नाही.
अरे आहे, सगळे आवडतात मला, सगळे दादा आवडतात.
त्यांच्यापैकी नाही.
सगळे आवडतात.
कोणी नाही हाच आवडतो हाच आवडतो, सगळे आवडतात.
पण इतकी तुम्ही बराच वेळ इथे असता, किती मैत्री स्ट्रॉंग झाले? कारण कसं असतं की आपण घरापासून फार लांब असतो आणि इथे आपल्याला खूप तास द्यावे लागतात. सो हेच आपलं एक घर होऊन जातं, सेकंड होम आपण सेटला नेहमीच म्हणतो.
अगदी.
सो ही मैत्री कशी झाली?
तेच म्हटलं की सुरुवातीला जे होतं की बाबा कोण कोणाचे टँट्रम्स घेऊन येईल किंवा कोण काय विचार, असं जाणवूच दिलं ना डे वन पासून. डे वन पासून आम्हाला जो असं खांद्यावर हात गेला तो तो गेलाच. म्हणजे आत्ता पण असा हात आहे, आत्ता पण असं आहे, ते नॅचरल एवढं झालं ना. सो त्याच्यामुळे आम्हाला काम करताना असं जाणवत नाही की बाबा चला आता उगाच आता हा वाक्य काय बोलेल काय नाही. तर आमचं 1 to 1 इतकं क्लिअर झालं ना, त्यामध्ये प्रत्येकाचा तेवढाच वाट आहे. म्हणजे सगळ्यांनी एवढे इनपुट दिले की बाबा आपण येऊन काम करूयात, त्यामुळे ती मैत्री इतकी वर्क झाले आणि मज्जा येते आत्ता तरी.
अगदीच. पण कसं असं झी मराठीवर एखादी मालिका येते, आपण ओव्हरनाईट घराघरात जातो, ओव्हरनाईट सगळे ओळखू लागतात. काय कोणाचा फॅन्सचा काही रिस्पॉन्स आहे का किंवा इंस्टाग्राम काही भरलंय का?
याचा कोकण
याला विचारा, याला विचारा.
नाही नाही, म्हणजे खरंच म्हणजे सगळ्यांचंच आहे, सगळ्यांनाच तेवढं.
विभागातून एवढा TRP.
म्हणजे आता पुण्यातल्याला मित्र मेसेज करतात, त्याला मुंबईचं तर आहेच, याला पण आहे. मला जेव्हा कळालं सिंधुदुर्गामध्ये की करतोय मी असं काय काय, कारण कोणालाच माहिती नव्हतं. आणि माझी एकांकिका होती, त्याच दिवशी मी रिव्हील केलं की मी अशा अशा सिरियलमध्ये काम करतो. तर सगळ्यांचे कमेंट, सगळ्यांचे आशीर्वाद, तर ते असल्यामुळे आज आम्ही इथे आहोत किंवा माझं हे सिलेक्शन झालं.
वा वा वा.
मी तेवढ्यापासून करतोय काहीतरी धडपड, छोटी मोठी एकांकिका करा, ह्या गोष्टी करा, मग त्यांचा सगळ्यांचा सपोर्ट आहेच. आणि ते एवढे खुश झाले की माझ्यापेक्षा ते जास्त खुश आहेत की आमचा पोरगा कुठेतरी दिसतोय. मग सगळ्यांच्याच बाबतीत तसं आहे की अरे तो गौरव मी त्याला ओळखतो, किंवा हा हा म्हणजे टकाटकमध्ये होता आणि 4-5 मूवीमध्ये होता, ह्या मुलाला पण ओळखतात. मग ते मला सांगतात की त्यांना तू सांगा, त्यांना मी ओळखतो. म्हणजे मला पण यांच्याविषयी रिप्लाय येतात की भारी होतंय, चांगलं होतंय.
पण एक मी मुद्दा बोलेल की आमच्या ओळखीतली जेवढी लोक आहेत ना, म्हणजे आम्ही काम करतोय किंवा आम्ही इकडे सिलेक्ट झालो आणि आम्ही खुश तर आहोतच, पण त्याच्यापेक्षा जास्त एक्साइटेड ते असतात की बाबा तू स्क्रीनवर दिसणार आहे, की बाबा तू लीड नाही करतो पण तू काम करतो, तू स्क्रीन, एवढे खुश असतात ना, त्यामुळे ते एक एक बूस्ट करतात आम्हाला ते काम करण्यासाठी.
अगदीच अगदीच. पण आता मालिकेत shiva छकुल्यावर थोडं थोडं प्रेम करायला लागले असं आम्हाला तरी कळतंय.
आम्हाला पण डाऊट आहे, आम्हाला पण डाऊट आहे, कन्फर्म नाही अजून, पण छकुल्याच्या प्रेमात पडते shiva, आता
डाऊट आहे.
हा, पण ही गँग, पाना गँग किती मदत करणार आहे शिवाला त्याच्या प्रेमात अजून पडण्यासाठी?
कन्फर्म नाही बाबा हे आम्हाला. शिवाला तर आम्ही पावला पावलावर मदत करू तिला, म्हणजे ती उद्या प्रेमात पडो किंवा ती टेन्शन मध्ये असो, आम्ही तिच्या सपोर्टला आहोतच, कारण का तिने आम्हाला एवढं घडवले, आमची गँग. सो
पण म्हणजे काही काही लोकांना मदत करायची आणि काही काहींना नाही करायची,
नाही,
नाही करायचं.
कारण काही काहींना मारलेलं आहे छकुल्याने, म्हणून असं.
मला पण छकुला इतका काय आवडत नाही. आम्ही सेम आहोत. छकुला मला नाही, shiva आपली shiva आहे,
shiva
मला पण नाही आवडत बाबा छकुला, पण बदला घेताना वाटलं चुकलो.
मला तर shiva.
त्यामुळे हो.
हा, म्हणजे तर आम्ही शिवाच्या सपोर्टमध्ये असणारच आहोत. आता तिला आवडते छकुला तर ठीक आहे, आम्हाला काय प्रॉब्लेम नाही तसा, पण ती बोलेल तसा आता.
नाही.
पण आता काय म्हणतात, एक लँग्वेज पकडले किंवा एक बाज पकडलाय तुम्ही, त्या त्या स्टाईलमध्येच तुम्ही प्रेक्षकांना सांगायचं की आमची मालिका बघा, पण त्याआधी जो आपल्याकडे छान कविता करतो किंवा सगळं लिहितो, तर आपण थोडं काहीतरी ऐकलं पाहिजे ना त्याच्याकडून.
हो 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 हो, नक्कीच नक्कीच.
हो.
हो, तो रेडी आहे.
<laughs>
मी जो काही कविता, एक कविता केलेली, ती मला छोटी सख्खी बहीण आहे, तर तिला धरून मी कविता केलेली. लॉकडाऊनमध्ये ती घरी कशी कंटाळलेली. तर गणपती बाप्पा गणपती बाप्पा माझे नाव चिंकी, कसला मला वीट आलाय माझ्या या चार भिंती, माझे मन मला सांगते उंचे हिरवेगार गवतावर झोपावे, कापसासारख्या मौदगांवर उड्याच मारत राहावे, नारळाच्या झाडावरून विहिरीत उडी मारावे, गणपती बाप्पा गणपती बाप्पा सांग ना माझ्या पालकांना, आभाळातल्या रस्त्यांवर फिरू दे तुमच्या बालकांना.
एवढे कितवीत आहेस तू?
सहावी.
एवढे कठीण शब्द सहावी शिकवतात?
भयानक लिहितो तो, भयानक लिहितो.
हो, पण खरंच खूप छान.
हो.
आणि आता एका स्टाईल मध्ये होऊन जाऊ दे प्रेक्षकांना एक अपील. कोण कोण सुरू करणार?
नाही नाही, मी काय सुरू करणार, तुम्ही सुरू करा, मी बीट देतो.
इकडनं सुरुवात. हा, आपला इकडनं. हा, तुझ्या भाषेतच.
मी एक बीट बॉक्सिंगचा वापर करतो.
हा, ओके.
घे घे कोकणी
सो हा,
तर
मालवण.
तर
नमस्कार मंडळींनो, तर आम्ही शेवटी मालवणी माणूस <clears throat> ऐकला तर ऐकला, नाही तर सोडून दिला.
हा
तर आमची serial झी मराठीवर सोमवार ते शनिवार रात्री 9 वाजता shiva नावाची, तर तुम्ही सगळ्यांनी बघा. नाही बघशात तर गाराणा घालतलंय, नारळ ठेवतलंय. त्यामुळे प्रत्येकाने serial बघूचा आणि तुमचा आशीर्वाद आणि तुमचा प्रेम खूप आमका येऊचा. त्यामुळे रोज सोमवार ते शनिवार रात्री 9 वाजता झी मराठीवर फक्त shiva.
वा, घे बोल.
shiva नक्की बघा आमची serial, तुम्हाला खूप मजा येईल.
हा, तेच आता डन आहे.
बघा नक्की, नक्की बघा, नक्की बघा, नक्की असे
नक्की बघा.
बघा नक्की.
सगळे.
Thank you so much and all the very best.
Thank you, thank you, thank you so much.
Thank you, thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.